कुठे गेलं, कुठे गेलं?
किती मोठी आहे ती बघा.
कुठे आहे आता, कुठे गेलं? हे हॅलो गाईज, कशा आहात? होप मजेत असाल. तर स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. आणि रोजचे तुम्हाला व्हिडिओ बघायला एकदम मजा पण येते. मला कमेंटमध्ये सुद्धा म्हणतात आहे की रोज रोज व्हिडिओ बघायला मजा येते. तर thank you so much, तुम्ही छान छान कमेंट करताय. तर आजचा जो ब्लॉग आहे, जो व्हिडिओ आहे आजचा, म्हणजे नॉर्मली शूट केला पण तो एकदम भयंकर झालेला आहे. आमच्या घरात म्हणजे काय माहिती ह्याच्या नशिबात सगळं लिहिलेत का काय, किडे मकोडे सगळे ह्याच्यात नशिबात लिहिलेत. तर मी तुम्हाला सांगणार नाही, पूर्ण व्हिडिओ बघा आणि कमेंटमध्ये सांगा तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ. बिचारी रडली हो, रडली. तर जाऊ द्या, ती रडली तर तुम्ही बघा व्हिडिओ. आणि मी अक्षरशः आंघोळ पण नाही केली आज, म्हणजे आता आंघोळीलाच चाललो होतं, आंघोळीच्या आधीच व्हिडिओ शूट झालेला आहे आणि मजा आली एकदम व्हिडिओ. मग मला पण असं असं भीती वाटल्यासारखं वाटायला लागलं, कारण की मी पण घाबरतो थोडंफार, असं नाही की नाही, मला पण वाटते भीती, कारण मी त्यांच्यासोबत कधी धरपकड केली नाही फक्त. बरं जाऊ द्या, ते सांगण्यापेक्षा तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा आणि कमेंटमध्ये नक्कीच सांगा तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ. आणि लाईक शेअर सबस्क्राईब करा. आणि चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन जा सबस्क्राईब करा. तर चला गाईज, पूर्ण व्हिडिओ बघूया. क्या बात आहे, काय चाललंय?
काम चाललंय. काय चाललंय अजून?
काम चाललंय का?
मग साफसफाई चालली. तुम्ही काय व्हिडिओ काढत बसले?
व्हिडिओ म्हटलं काहीतरी टाकावं आता, ब्लॉग टाकायला लागणार ना.
काय टाकणार?
हा
काय टाकणार आहे?
टाकतो आता काहीतरी गप्पा. तू काय काम करते, कसं करते? तू एकदम बिंदास थांबली का इथं?
का, काय झालं?
तुला भीती नाही वाटली इथं थांबताना?
कसली भीती?
हा,
कसली भीती?
अच्छा, आपल्या घरात कशाची भीती आहे का नाही?
हम्म?
आरशात पोच दे ना जरा थांबून भर मध्यभागी.
कशाला पोचू?
हा,
कशाला बोलते?
कशाला पोच देऊ? वाह क्या बात आहे.
हे सुकलं नाही आरसा अजून.
हा, चुकला नाही का?
नाही.
अच्छा, तुला एक गोष्ट सांगू का? हा, छान दिसते, थोडी मागं सरकून घे ना थोडं.
सांगा ना.
आरशात बघ ना तू कशी दिसते. मला आरशातनं ब्लॉग घ्यायचं तुझं. थोडीशी मागं तर सरक.
कशाला मागं सरकू?
हा, छान दिसते. थोडस वरती बघते का? तिकडं तिकडं माग माग माग.
का माग काय?
अगं माग तुझा मित्र आलाय भेटायला तुला, मैत्रीण आली. अगं बघ की माग दरवाजाकडं.
बापरे,
धर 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 ह्याला, हिला धर धर हिला.
आम्हाला भीती वाटते. अंगावर उडी मारल माझ्या अंगावर उडी मार.
क्या बात आहे, याला मी मगाशीच बघितला होता.
कोणाला? आरू चिपकली आणि
कोण आहे हा?
चिपकली कुठून आली?
उए! कुठे
घाण नाही का रे आरुष तू?
कुठे गेली?
बावट.
येडाई करता ना.
शी.
इकडं आली आतमध्ये ती.
नाही उघडं ठेवते ना मी, बाहेर जाईल. नको ना प्लीज.
थांबे, सर का बोट कर, बोट कर.
मला खरं भीती वाटते, तुम्हाला माहिती ना ते इकडे. नाही हो.
सरक पुढं हो, धर त्याला हाताने, एका हाताने धर.
मम्मा, मला भीती वाटते.
कुठे गेलं, कुठे गेलं? हो? यार काय झालं?
मला पालीची भीती वाटते, किती मोठी आहे ती बघा.
कुठे आहे आता? कुठे गेली?
गेली, तिकडे गेली.
कुठे गेली? आणि तू काय करणार आहे आता इथं? कुठे गेली, कुठे गेली? मला दाखव, मी काढतो बाहेर तिला. जाऊ नको बाहेर, इथंच थांब, जाऊ नको बाहेर. अजून एक दोन असतील. अय शपथ,
किती?
कसली मोठी खरंच की.
ओय, बाय.
रडते काय? मी आहे ना, रडाय काय झालंय?
मला भीती वाटते, शांत बसा तुम्ही.
आई तर बस, काही नाही होत. भ्यायला काय झालं तेव्हा रडायचं लगेच?
मग अंगावर पडल्यावर माझ्या काय करता?
अंगावर पडल्यावरती.
मी तिला हात पण लावली.
ते दारू खिडकी उघड आरुष.
आता हिला हाकलायची आरुषीला बाहेर.
आरुष, खिडकी उघड.
इथं बस तू आणि बाहेरचा पंख.
मला बेडरूम मध्ये नाही यायचं.
हा?
हे ते पडेल कशावर तरी घा. मी एकतर सगळे ड्रावर उघडत असतील, बाहेर काढा. ती जाईल आतमध्ये.
आणि आता हे काच पुसून ही पंखच पुसायला येणार होती आणि पंख्यापाशीच थांबल्या. पुस पंखा.
मी नाही पुसणार.
नाही नाही, पुस पंखा इथे.
तुम्हीच पुसायचं आता.
हा, पुस पुस
वापस करत होती.
पुस ना.
ए, वरती बघ, वरती.
धर ना त्याला, धर ना.
अगं वर बघ तिथं.
मला नाही पुसायचं.
चिपकली चिपकली. पप्पा वापस.
खरंच रे लय मोठी आहे, पण काय पण म्हण, बापरे.
चिपकली. काका.
हे मला हे दिसायला हे सारखा तुम्ही, मी हिला बाहेर काढतोय.
ए, खाली या.
मला स्वतःला पण भीती वाटते, पण माहितीये का, काटा फुटतो अंगाला.
ए, बाहेर चला.
पण कुठं आले हे?
काय माहिती, खिडकीत आले असेल कुठल्या तरी, नाही तर बाथरूमच्या खिडकीत आले असेल.
हा, बापरे, हे दिसली नाही कधी, आज अचानक दिसले ना एवढे मोठे पिल्ल दिसत होते.
बाथरूमच्याच खिडकीत आले असेल. मग
हे पिल्लांचे वडील आहेत का?
वडील दिसत ते का? आई असं नको.
धरणं त्याला, धरणं तुझ्या आईला, धर ना त्याला,
शांत बसा तुम्ही.
धर धर आरुष, चल काढ हत्यार, काढ हत्यार काढ.
ते टॉवेल दे माझा, टॉवेल दे माझा.
आणि हा बावट त्याला मारतोय. मारू का हिला? मारू नको.
म्हणून ती इथपर्यंत आली आता.
मग तिकडनं कुठं जाणार? इथनं तरी बाहेर जाईल.
मग ती खिडकी उघडाना जाईल ना अशी इकडनं हे केलं तर खिडकी उघडी.
उघड खिडकीचा.
मी नाही जाणार.
चल चल.
नाही ना, मला काम आहे.
अरे काम नाही, मग ते उघड ना. मी एकटा कसं करणार?
हा, मी आहे की.
तू काय करतो?
जानवर बस.
ए धर त्याला, धर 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 त्याला धर.
काय धरू? मी नाही धरू शकत, माहिती ना तुम्हाला.
जा झाडू आण, त्याला बाहेर हाकल तू.
मारतो की.
पण इकडनं ती जाणार का बाहेर? तुला काय वाटतंय?
जाईल ना. तुम्ही काय येडाय का रे तू आरुष?
गो.
<laughs>
तुझ्यामुळे ती आतमध्ये आली आहे.
हे, हे.
येडीशाही करू नको. लागली उगाच ते झाडू लावायला लागला अंगाला. हा ना येड्यावानी. जा थोडस ढकल तिला बाहेर काढ.
मी नाही आता, तुम्हीच काढायची, नाही तर मला झोप नाही येणार रातभर. आणि ती इथं किचन मध्ये बी नाही आली पाहिजे. <laughs> केवढी मोठी आहे ती.
हा ना, कवडी मोठी आहे. पण तू भेली नाही पाहिजे पालीला, कारण की बायांचा म्हणजे लेडीज लोकांचा आणि पालाचा जास्त संपर्क असतो.
का नाही भिली पाहिजे? कोण म्हणलं?
किचन बिचन मध्ये सारखं येत असते.
काय नाही,
पाळायचे उलट असे पाली वेली. मग आता मी काढू? मला स्वतःला खरं खरं सांगतो, मला भीती वाटते.
एवढी मोठी आहे ती, बापरे केवढी मोठी.
म्हणजे एवढी अशी फक्त अशी नाही आहेत, पण हांगाव बिंगाव जर पडली ना तर लय अवघड होईल हा बाबा.
मला काय सांग, तुम्हाला नाही वाटत ना?
मग राहू दे इथंच, मला काय करायचंय.
काढा ना असं ते खिडकी उघडा, असं हळूहळू त्याला लांबनं भीती
हळूहळू पडल्या अंग पडल्या खाली.
मग ह्याने तर मग अशी कापड मारलं ना तिच्या अंगावर, ही पिशवी फेकून मारली, म्हणून तर ते एवढे घरात घुसली.
<laughs>
मला चिपकल्यांची भीती नाही वाटत, चिपकली.
नाही वाटत त्याला, नाही वाटत. इसको नाही, ह्याला नाही वाटत भीती. तर धर आता मग मी थोडस सपोर्ट करू.
मग ढकल मग तिला बाहेर. आरुष
ए बाबा गप्प बस, धर तू आता. कसं कसं काढू आता माझं मला
का म्हणलं ढकल?
ढकल म्हणजे तू झाडून मारशील आणि पडेल त्या अंगावरती.
समजा ना. सरक सरक सरक. हे ना इकडची खिडकी उघडतो मी बरोबर. धर याला, धर तो तू. वरड बिरड हा ते.
नाही बाबा. नो.
आता एवढं लांब गेले, आता कसं काढू बघ.
आता ही कुठं चालली? बापरे, मलाच भीती वाटायला लागली. अहो तिकडनं जागा आहे तिला आत जायला. नको नको नको, इकडे येईल. ओ ऐक ना, नको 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 नको, मी जाते ना बाहेर, प्लीज ऐक ना, नाही नाही प्लीज प्लीज.
आता तिकडे आत गेलो काय करू? अरे थांब थांब थांब. इथे इकडे, इथे इकडे.
नको नको,
ए, अरे! वरती बघ.
मी जाऊ का बाहेर? मी बाहेर जाते, मला नाही थांबायचं.
आग आग आग, सारखं सारखं सारखं.
अरे!
आता बाहेर काढतोय ना मी.
अशी कशी बाहेर काढते? मी जाते बाहेर आता.
इथे तू.
मी तिला मारू का नाही तर?
नाही नाही, मारू नका तिला, ती मग खाली पडेल. आवनी जा बाहेर. चल, मी मी मी
अवनी सरका सारखं डोकं पाडलं तिच्यावर बघ.
मी
मी जाते बाहेर.
अरे मग कशी बाहेर जाती सर, मी काढतो तिला.
मला प्लीज नको, मी जाते.
अरे बाहेर काढायची ना.
नाही नाही, एवढंस घर आहे ते फिरायला लागली. थांबा, मी जाते बाहेर.
अरे थांब ना, मी तिला इकडे घेतोय ना.
नको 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 ना, नको ना प्लीज, मी जाते निघून येत ना.
थांब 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 थांब, आली बरोबर आली, शांत बस तू जरा.
नाही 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 नाही, पण मी बाहेर जाते तिथं.
अरे बाहेर कशाला चालली?
2 मिनिटं मला फक्त बाहेर जाऊ द्या.
हा जा मग बाहेर जा सरक.
मम्मा लय मोठी ती,
कसले धर रे फोन धर. अरे सर का साईडला, अंगाव बिंगाव आल्या बोलायचं नाही. हे धर ग फोन. अरे बापरे काय चाललंय? अरे चल, अरे सर नाही हो बाय खाली होत.
मला लय भीती वाटायला लागली. पण तुम्ही तिला मारचाल, ते पडल खाली आणि येईल पळत तिकडं. नको हा प्लीज. कसली
मग घाबरत तरी का बघ आता, आता बघ घाबरते तरी का.
मलाच भीती वाटायला लागली. ए मम्मा, कसली पाले ही,
बोका पाले बोका.
बाहेर पण निघना. मम्मा
<laughs> आता नाही आपल्याला, मला वाटतं इथंच अशीच राहणार. मी नाही काढू शकत, मला नाही काढायची.
मला भीती वाटायला लागली.
अरे असं
मम्मा
जोर कर.
कसली पाले ही.
उरे.
पडणार आहे, पडणार आहे.
ओ मी जाते बाहेर, तुम्ही काय करायचं ते करा, मला नका सांगू.
अरे बा
आणि तिच्याकडे लक्ष देत बसा, नाही तर इथं बसून.
लक्ष देत बसा. कसली आजगर दिसत हे दिसतंय ते काय म्हणतात त्याला?
आजवर
कुठे आता ते? अयो बापरे.
पडणार आहे पण ते मला असं वाटतं खाली.
ओ पाडू विडू नका, माझं सगळं एक तर हातरून वितरून धुतले मी. ओ, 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 ओ.
अरे मग आता हाताने धरू का तिला? येडी झाली का?
आजवर आहे, आजवर आहे.
मम्मा
अरे दाबाई
इकडच.
खिडकी उघडी ठेवा, नाही तर जाईल बाहेर.
अरे उघडीच आहे ना. आजा जा खाली खाली खाली. हो तो. अरे बापरे.
बापरे, ए बापरे,
हा मी आता मारणार आहे तिला आता.
खाली पडलो मी, एवढा अंग धुतलंय सगळं पसारा, एकदम मला टेन्शन येते.
किती वेळ हे थांबव जरा, काहीतरी प्लॅन करायला. काय होते?
पाय तिचे सटकतात ते कलर वर ना, पण ती कशी चालती.
मला ना तिला
ओय ओय शपथ.
तिथून भिंतीवर जायचं होतं की तिथून भिंतीवर जायचं होतं.
हा भिंती होता गेली ती. प्रे कर देवाला, प्रे देवा.
तिथून मम्मीच्या अंगावर यायला पाहिजे होती.
मी विचार करते तिने बाहेर जावं शिस्तीत, मरू विरू नये. मला पण इच्छा नाही, मला वाटतं घरात अंगावर काटा येतो माझ्या.
हम्म जा मग तिला काढ जरा, जा जरा झाडू तर घे हातात.
नाही, मला तर आजकाल सगळ्याच प्राण्यांना घाबरते, मला सगळ्याचीच भीती वाटते.
कुत्रा,
कुत्र्याची नाही वाटत, कुत्रे मांजराची भीती नाही वाटत.
मांजर,
हेला जा तू, ते कुत्रा मांजर ठेव. सगळे किडे बिडे लिहिल्यात वाटतं आयुष्यात, कधी खेकडाच येतोय कधी पालच येते तुझ्या नशिबाला.
म्हणून तर मी गावाला पण पाल होती तेव्हा माझा जीव कसं व्हायचा. मला जिथं पाल असते ना तिथं
धर.
मासे आवडतात का जिवंत?
म्हणजे पाल असू द्या, काय नाही होत घरात पाल असली तरी पण आहे ना,
मासे आवडतात का जिवंत? क्यूट क्यूट
नाही त्याला बी हातात नाही घेत मी.
छोटे छोटे कोंबड्या.
पण आहे ना पालीचं कसं आहे, असं लांब लांब फिरल्यावर मला काही नाही वाटत. पण असं हे आमचं बेडरूम आहे लहान आणि ती पाल आहे एवढी मोठी, एवढी मोठी पाल
हा ना, बघा ना केवढी
अजून अजगर
आणि ती खूप जाड आहे, खूप जाड आहे ती पाल.
लय मोठी. <laughs>
तिला बघूनच अंगावर काटा येतोय. माझी मम्मी तर लक्ष्मी म्हणून पूजा करते त्या पालीची, पण माझी तर
मग बरोबर आहे, असेल पण लक्ष्मी पण, त्यामुळेच तर मारायची नाही तिला, तर मारली असती.
बारके बारके पिल्लू आहेत.
ब्रिज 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 बाबा तुटेल ब्रिज तोडून टाकली
<laughs>
होती तू.
अरे खालीच उतरा नाही, हिला धरू का हाताने?
ई धरायची डेअरिंग आहे का तुमच्यात? ही पाल काय येडे झाले काय भदीर पाल, बापरे.
बाहेरच जायला नाही.
आई गं, आई
अरे नाही.
ए खतम खतम,
गं. मम्मा आई शपथ, जा ना बाहेर. ए चालली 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 चालली.
ढकलू का बाहेर?
हा हा गेली गेली गेली
आली का, आली का? कुठे? खाली गेली? कवर आहे
गेली बाबा.
कुठे?
अहो डोक्यावर पडल की. गेली गेली.
कुठे पडली?
खाली कशी गेली, पडली का?
किती वाटत.
ओ तुम्ही शांत बसा, ते बंद करा.
वर्ल्ड कप जिंकलोय, वर्ल्ड कप. कुठं खाली गेली का वर गेली? वरे
ओ खिडकी लावा.
कुठे गेली? खाली गेली का वर गेली? पडली का?
पडली होय?
ह्याच्यात बघ आहे का, नाही तर परत ह्याच्यातच राहायची.
नाही दिसली, पळाली असती ती आतापर्यंत. बापरे लय मोठी पाल होती पण बाबा. फायनली गेली पाल, आई शपथ. बापरे. बंद करा खिडकी आता.
बंद बंद यायची बाबा परत. आरुष पडली, पडली, पडली.
शिट. ई बापरे, नको नको, कशाला उघडता हो?
हे कुठे आहे?
तुमच्या अंगात किती मस्ती हो.
पुढं कसला डेंजर सीन होता.
तुम्ही परत खिडकी लावा, खिडकी लावा.
आ! खाली पडली का?
लावा ना हो खिडकी.
सर सर आता नाही तर येऊ पण.
होती म्हणजे ती वरतीच होती, आत्ता पडली खाली आहे ना.
मग कशी पडली दिसली ना त्यात?
बापरे, किती डेंजर.
दिसली का त्यात? दिसली?
दिसली असेल मे बी. बापरे, ती म्हणजे इथं अलीकडे बसली होती घरात यायच्याच हिशोबाने.
बस झालं. तर गेले, कुठे गेली काय माहिती. चला बाबा,
माझ्या तर फुल अंगावर काटा आलाय.
काटा आलाय.
मला अशी मनात लय भीती वाटायला लागली आता.
मम्मी, तिथे हिरवं हिरवं काय तर दिसतोय.
काय हिरवं हिरवं बाबा, मला लय भीती वाटते असलं काय मला. बापरे, मी लय घाबरते असल्या गोष्टींना.
येणार आहे परत ती बघ घरी.
हसायला येत असेल सगळ्यांना, कशा कशाला घाबरती, पण मला भीती वाटते. मला भीती वाटायला लागली मनात ना आता खूप. थरथर करतं माझं अंग, कधी कधी लटलट कापतं. झुरळ मोठं बघून पण लटलट कापते.
तर गाईज कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंट करा, कारण की मी झोपेतनं उठल्या उठल्या पहिले ती पालच बघितली होती वरती, पण मी थोडं सुचवलं, म्हणलं हिला हाकलायला नको आणि कुणाला काही सांगायला पण नको, मी माझ्या पद्धतीने करेल. आणि खरंच म्हणजे डेंजर होता, मला पण असं थोडंसं भीती वाटल्यासारखं वाटतं सगळ्यांना की मी मारू शकतो, पण मारायचं नव्हतं म्हणून मारलं नाही. तर गाईज कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंटमध्ये सांगा. चलो बाय बाय, हॅपी संडे.